एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार वीस अशी सव्वीस वर्ष अंतर्नाद नावाचं मासिक पुणे येथून प्रकाशित होत होतं. सांस्कृतिक समृद्धीसाठी हे ब्रीद असलेल्या त्या मासिकाने मराठी साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्या मासिकाचे प्रकाशक आणि संपादक राहिलेल्या भानू काळे यांनी लिहिलेल्या एका मासिकाचा उदयास्त या पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी mauj prakashan, साधना साप्ताहिक व अंतर्नाद मित्रमंडळ यांच्या वतीने एक कार्यक्रम आयोजित करत आहोत. याचवेळी अंतर्नादच्या संकेतस्थळाचं उद्घाटनही होईल. या संकेतस्थळाचं उद्घाटन निवृत्त I F S अधिकारी ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असतील एम के सी एलचे चीफ मेंटॉर विवेक सावंत आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील महाराष्ट्राच्या लोकव्यवहाराचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे. तेव्हा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता एस एम जोशी फाउंडेशनचं सभागृह, नवी पेठ, पुणे इथे होणाऱ्या या कार्यक्रमाला आपण अगत्यपूर्वक उपस्थित राहावं ही विनंती.